नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. चला तर दिनांक 3/5/2025 सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट लाल कांदा आवक 16,500 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1500, सरासरी दर 650 रुपये. तर पुढील लासलगाव येथील कांदा मार्केट पाहूया. लासलगाव कांदा मार्केट दिनांक 3/5/2025, आवक 7,800 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1500, सरासरी दर 1100 रुपये. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.